नमस्कार, रंग कलाकार या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. सध्या सर्वत्र ठरलं तर मग मालिकेची चर्चा सुरू आहे. या मालिकेने नवं वळण घेतलं असून अर्जुन सायलीचा नवा प्रवास दाखवण्यात येणार आहे. प्रियाची सगळी कारस्थानं धुळीला मिळाली असून खऱ्या प्रेमाचा विजय झाला आणि अर्जुन सायलीचं लग्न झालं. घरच्यांच्या विरोधात जाऊन अर्जुन सायलीने लग्न केलं आहे. त्यामुळे आता मालिकेत नवा ट्विस्ट येणार आहे. सायली आणि अर्जुन लग्न करून घरी येतात तेव्हा सुभेदार कुटुंब सायलीला घरात येण्यास नकार देतात. त्यामुळे अर्जुन सुद्धा बायकोसोबत घराबाहेर पडतो. हे मालिकेच्या आजच्या प्रोमोमध्ये दाखवण्यात आलं. अशातच आता स्टार प्रवाहाने ठरलं तर मग या मालिकेचा नवा प्रोमो शेअर केला असून मालिकेमध्ये आणखीन एक ट्विस्ट आल्याचं दिसून येतंय. स्टार प्रवाहाने नुकत्याच शेअर केलेल्या ठरलं तर मग या मालिकेच्या प्रोमोमध्ये अर्जुन आणि सायली पुन्हा घरी येतात. त्यांना पाहून पूर्ण आजी थांब अर्जुन, आम्ही हिला सून म्हणून मानत नाही असं म्हणते. त्यावर अर्जुन म्हणतो, मानावं लागेल, कारण कायद्याने या मिसेस सायली अर्जुन सुभेदार आहेत. हे ऐकून सर्वांनाच धक्का बसतो. अर्जुन पुढे म्हणतो, माझ्या मम्माने आणि आजीने मला शिकवलंय, बायकोच्या पाठीशी नेहमी खंबीरपणे उभं राहायचं असतं, तेच मी करतोय, असं म्हणत अर्जुन सायलीच्या स्वागतासाठी स्वतः माप दरवाजामध्ये ठेवतो. सायली हे बघून भारावून जाते आणि मनातल्या मनात म्हणते, आज माझा या घरात प्रवेश झालाय, लवकरच तुम्हा सर्वांच्या मनातही करेन. हा प्रोमो शेअर करत स्टार प्रवाहाने सायलीसमोर आव्हान सगळ्यांच्या मनात पुन्हा स्थान निर्माण करण्याचं असं कॅप्शन लिहिलं आहे. या प्रोमोवर नेटकऱ्यांनी चांगला प्रतिसाद दिला असून मालिकेला पसंती दर्शवली जात आहे. त्यामुळे आता सायली म्हणजेच खरी तन्वी सुभेदारांच्या मनात स्वतःचं स्थान निर्माण करू शकेल का हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे. आपल्याला ठरलं तर मग या मालिकेची ही नवीन अपडेट कशी वाटली हे आम्हाला कमेंटद्वारे नक्कीच कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओंना लाईक करा. धन्यवाद.